नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पालकची भाजी करणार आहोत आणि त्याच्यासाठी मी तीन जुडी पालक बारीक चिरून घेतलेला आहे. स्वच्छ पाण्यात चार पाच वेळा धुतलेला आहे आणि हा पाण्यामध्ये आपल्याला शिजवायचा आहे. शिजवताना मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत, थोडासा लसूण टाकलेला आहे आणि पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत वाटण करूयात. मिक्सरच्या भांड्यात आपण थोडीशी मिरची आणि लसूण टाकलेला आहे, त्याची पेस्ट करायची आहे. खूप बारीक नाही करायची आहे, ओबडधोबड करायची आहे. आणि ती त्याचं वाटण बारीक केल्यानंतर आपला पालक शिजलेला पाहू शकताय. त्याच्यावर झाकण ठेवून शिजवायचं आहे, ते लगेच शिजत शिजतं ते लगेच, बघू शकता. आणि हे असं जर आपण हे वरतून शेंगदाणे टाकले त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. करून पहा अशी नक्की. कलर डाऊन झालेला आहे, बघू शकता शिजलेली आहे भाजी. आणि आपल्या एका परातीत काढायची आहे. पूर्ण पाणी सोक करायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. सगळं पाणी हे चाळणीमध्ये पण आपण काढू शकता तुम्ही, तुमच्याकडे असेल अवेलेबल अवेलेबल तर. पाणी नाही ठेवायचं आहे. आणि सगळं काढल्यानंतर त्याच्यात मी ज्वारीचं पीठ दोन चमचे टाकलेलं आहे, चाळून घेतले त्याच्यातच. बघू शकता हे मी सगळं काढले, अजिबात पाणी ठेवलेलं नाही. आणि हे ज्वारीचं पीठ चाळायचं आहे थोडंसं, खूप जास्त पण नाही. आणि हे आपल्याला वाटी किंवा फुलपात्र ह्याने आपल्याला असं बारीक करायचं आहे, स्मॅश करायचं आहे सगळं. जे आपले शेंगदाणे आहेत ते बारीक करायचे त्यांनी, लगेच बारीक होतात असं हे केल्यावर स्मॅश करायचं आहे. आणि हे माझं बघा, मी असं केलेलं आहे बारीक. तुम्हाला जेवढं बारीक करायचं तेवढं तुम्ही करा. कढईत तेल घ्यायचं आहे आणि मिरचीची पेस्ट टाकायची आपण केलेली, परतून घ्यायची आहे, गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये मी मीठ पण टाकलेले, मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. थोडासा कलर ब्राऊन झाला, गोल्डन ब्राऊन, मग आपल्याला भाजी टाकायची आहे त्याच्यामध्ये. बघू शकता मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. भाजी टाकून झाल्यावर परत एकदा चाखून पाहायचं आहे मिठाचं प्रमाण. आणि हे बघा कशी गोल्डन ब्राऊन झालेली मिरची, तेव्हा मी हे टाकलेले. परतून घ्यायचं व्यवस्थित. मी थोडीशी हळद पण टाकली होती, स्किप झाले माझ्याकडून ते, खूप किंचित हळद टाकली होती मी गोल्डन ब्राऊन होताना. आणि मी हे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, रबरबीत करायचे आपल्याला. आणि एक दोन उकळी आल्यानंतर बंद करायचा गॅस. आपली भाजी तयार. हे असा कलर येतो भाजी झाल्यानंतर.